एवढीच या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, राज्य राष्ट्रवादी.
धन्यवाद काका. यानंतर आपण आजच्या मुख्य कार्यक्रमाला वळणार आहोत. प्रवेश करताना विनंती राहील, ज्यांचा नाव उल्लेख झाले त्यांनी समोर यायचं आहे, गडबड गोंधळ करायचं नाही. बरेचसे ज्यांचा प्रवेश आहे ते वरतीच आहेत, खालनं कुणी वरती यायचं नाही, विनंती राहील तुम्हाला. सन्माननीय स्थायी समितीचे माजी चेअरमन, भोसरी विधानसभेचे नेते अजित दामोदर गव्हाणे यांच्या समेत भोसरी विधानसभेतील 2017-22चे नगरसेवक, माजी नगरसेवक, टोटल 37 आजी माजी नगरसेवक, 34 प्रमुख कार्यकर्ते यांचा या ठिकाणी प्रवेश. सुरुवातीला अजित दामोदर गव्हाणे. त्यानंतर माजी विरोधी पक्ष नेते, एक आदर्श व्यक्ती सन्माननीय राहुल भाऊ भोसले. त्यानंतर माजी महापौर आदरणीय डॉक्टर वैशालीताई घोडेकर. विनंती राहील, आपण सावकाश एकाने जायचं, आपला प्रवेश करायचा आहे, फोटो काढायचा आहे, गडबड करायचं नाही. तदनंतर बाकीच्यांनी गर्दी कमी करा, फक्त दादा, आमदार साहेब, आदरणीय मेन मेन नेते मंडळी, बाकीचे पदाधिकाऱ्यांनंतर पण बाजूला जायचं. तदनंतर समीर भाऊ मासुळकर, माजी नगरसेवक, आदरणीय दादा अध्यक्ष भाऊसाहेबजी बोहीर, विलासराव लांडे काका, अण्णासाहेब बनसोडे, एवढे जण थांबा, बाकीच्यांनी कृपया खाली बसायचं. माजी नगरसेविका गीताताई मंचरकर, माजी नगरसेवक आदरणीय संजयराव वाबळे, माजी नगरसेवक, विनंती राहील जरा बाजूला येणार बाकीच्यांनी, बाजूला बाकीच्यांनी. यानंतर सन्माननीय माजी नगरसेवक संजयराव वाबळे, माजी नगरसेवक विक्रांतदादा लांडे, माजी नगरसेवक पंकज भाऊ भालेकर, माजी नगरसेविका संगीताताई नानी तामाने. कृपया जिथे प्रवेश होणार आहे तिथे गर्दी टाळावी, विनंती राहील. तदनंतर दिवंगत माजी नगरसेवक यांचे पती रवींद्र सोनवणे, रवींद्र अप्पा सोनवणे. त्यानंतर माजी विद्यार्थी अध्यक्ष यश दत्ता काका साने, माजी नगरसेविका आदरणीय सौभाग्यवती विनायताई प्रदीप बाबा तापकीर, माजी नगरसेविका आदरणीय अनुराधाई गोफणे, माजी नगरसेवक सन्मान्य संजयराव नेवाळे, माजी नगरसेवक प्रवीण भालेकर, माजी नगरसेवक मोशीकरांची पसंत आपला वसंत बोराटे, माजी नगरसेविका ज्येष्ठ नेत्या भीमाताई फुगे, माजी नगरसेविका सारिकाताई संतोषराव लांडगे आणि संतोषराव लांडगे. तदनंतर माजी नगरसेवक विश्वनाथ शेठ लांडे पाटील. तदनंतर माजी नगरसेवक तानाजी भाऊ खाडे. तदनंतर माजी नगरसेवक आदरणीय शशिकिरणजी गवळी. त्यानंतर ज्यांचा प्रवेश झाला आहे त्यांना विनंती, आपण बाजूला सरायचं. जे पक्षाचे मेन पदाधिकारी आहेत, मान्यवरांच्या व्यतिरिक्त आपण कृपया थोडं साईडला यायचंय. तदनंतर शुभांगीताई संजय बोराडे, माजी नगरसेविका, माजी नगरसेविका शुभांगीताई संजय बोराडे, माजी नगरसेविका वैशालीताई संजय उबाळे, माजी नगरसेविका स्वातीताई प्रमोद साने आणि विकासराव साने, माजी नगरसेविका आदरणीय मंदाताई उत्तमराव आल्हाट. तदनंतर माजी नगरसेवक साधा माणूस घनश्याम तात्या खेडकर, माजी नगरसेवक दिघीचं नेतृत्व चंद्रकांत भाऊ वाळके आणि भोसीकरांचं आदर्श व्यक्तिमत्व पैलवान जालिंदर बापू शिंदे, छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, आमच्या सर्व तरुणांचे मार्गदर्शक आदरणीय जालिंदर बापू शिंदे, माजी नगरसेवक विनायकराव रणसुभे. तदनंतर शिक्षण मंडळाचे माजी सभापती धनंजयराव भालेकर, माजी नगरसेवक ईश्वरराव ठोंबरे, शिक्षण मंडळाचे माजी सभापती आदरणीय युवा उद्योजक निवृत्ती मामा शिंदे. तदनंतर पैलवान माजी नगरसेवक आदरणीय नंदू दादा शिंदे. या सर्व आजी माजी नगरसेवकांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पुनश्च एकदा स्वागत करताना प्रमुख पदाधिकाऱ्यामध्ये टोटल 37 आजी माजी नगरसेवकांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. तदनंतर 34 प्रमुख पदाधिकाऱ्यामध्ये प्रथम आहेत या पिंपरी चिंचवड शहरातील एक आदर्श व्यक्तिमत्व, युवा उद्योजक आदरणीय भरत भाऊ लांडगे, युवा नेते नितीन दादा सस्ते पाटील, युवा उद्योजक संदीप भाऊ नेवाळे. तदनंतर युवा नेते आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे आयोजक संजयराव उदावंत साहेब, युवा नेते आदरणीय सम्राट भाऊ फुगे, पैलवान अमर भाऊ फुगे, तदनंतर नाना नानी पार्कचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दत्तात्रय दिवटेबाजी, विराजजी लांडे, किशोरजी गव्हाणे, अजित रमेश गव्हाणे, सुनील भाऊ लांडगे, विशाल भाऊ आहेर, प्रसादजी कोलते, अमृतप्पा सोनवणे, पैलवान तुषार भाऊ फुगे, विशाल भाऊ जाधव, कामगार नेते युवराजी पवार, सुनीलजी पठारे, सागरजी तापकीर, विपुलजी तापकीर, संजयराव तापकीर, दत्तात्रय बोर्डे, राहुल बनकर, निलेश जाधव, सागर बोराटे, प्रवीण पिंजन, राहुल येवले, प्रसाद फिरोदिया, राजू खाडे, मंगेश असवले आणि दत्तात्रय जगताप, सचिन शिंदे पुणे व अमोलजी देवकर, अनिल तापकीर आणि अनिल तापकीर, सोमनाथ मोरे आणि विरोधी पक्षनेते नानासाहेब काटे यांच्या सहकार्यातून अमोलजी देवकर, दत्तात्रय जगताप, दत्तात्रय कोंडीबा जगताप यांचा देखील या ठिकाणी प्रवेश होतोय. इंदिरानगर प्रभागातील चंद्रकांतजी नाणेकर यांचा देखील प्रवेश होत आहे. यानंतर सर्व.